गावत वेद पुराण दर्शन, शास्त्र सब ग्रंथन के रस, सार जनमत सब एके, आरती श्री रामायण जी की। गावत संतन संत भवानी, अरुघट संभव मुनि ज्ञानी, काकभुशुंडि आरती श्री रामायण जी की। कीरति कलित ललित सिय की। कलिमल हरणे विषय रस फीकी, शुभ सिंगार मोते की। कलह मोरे अलेखी, काल मात सबरी तुलसी की। आरती श्री रामायण जी की। कीरति कलित ललित।
श्री राम जय राम जय जय राम.
काय तपस्वी का छोटा भाई लखन, वो काय गांव जलाने वाला बंदर हनुमान, और वो काय घर भेदी भीरू चाचा विभीषण, आशा रखता मैदान छोड़ के भागना नहीं. सावधान, सावधान. आक्रमण दुसऱ्या दिवशी इंद्रजीत उधर. आयस मागी राम पही, आयस मागी राम पही, अंगदादि कपि साथ, आयस मागी राम पही. आयस मागी राम पही, अंगदादि कपि साथ, लक्ष्मण चले क्रुद्ध होई, बाण सरासन हाथ. मैं आ रहा हूं लखन, मैं आ रहा हूं इंद्रजीत, दोनों बलवान. आता आकाशात देव इंद्र पर विजय मिलाने वाला इंद्रजीत और इंद्रिय पर विजय मिलाने वाला लखनलाल. सावधान, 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 सावधान. आक्रमण. सर्वांनी युद्ध थांबवलं दोघांची लढाई पाहण्यासाठी.
लक्ष्मण
वीरघातिनी शक्ती लक्ष्मणजीला, लक्ष्मणजी खाली पडले. उठाओ उसको, इंद्रजीत म्हणतो, उचलण्याचा प्रयत्न, उचलला जात नाही. इकडे सूर्य मावळला, सर्व योद्धे आले, पण लक्ष्मणजी न आल्यामुळे रामचंद्र चिंतित आहे. प्रत्येकाजवळ चौकशी भावाची. नल, नील, जामवंत जी सब आए, लखन कहाँ है? अभी भी अभी तो युद्ध विराम हुआ, सब सैनिक आते, लखन भैया भी आते होंगे. नहीं, इंद्रजीत के साथ युद्ध करने गया है. जाओ, कुछ कम ज्यादा तो नहीं. आणि मग तो पडलेल्या लक्ष्मणाला हनुमानजीनं अलगद उचललं आणि रामचंद्राच्या मांडीवर आणून झोपवलं. सूर्य मावळला. इथून चित्र दिसेल तुम्हाला, मांडीवर लक्ष्मणाचं डोकं आहे.
वक्षस्थळात बाण फसला, मोठी जखम, ते बाण उपसून फेकला होता. रक्त उतरलं, मांडीवर रक्त उतरलं. गोरापान लक्ष्मण, काळ्या कुरळ्या जटा विखुरलेल्या आहे, डोळे मिटलेले, पाय अस्तव्यस्त पडलेले आहे आणि देवाच्या मांडीवर डोकं आहे. तोंडावरून हात फिरवू फिरवू जगाचा बाप आज नापास आहे. रडणं सुरू झालं. एक एक थोडं मरम एक मिनिटात. माणसं तीर्थयात्रा करून आल्यानंतर निवांत बसतात आणि मग मजेने, अरे आपली तीर्थयात्रा झाली 15 दिवस, कोणत्या दिवशी मजा? नापास झाला. भोवताल सगळी वानरं बसलेली आहे, सूर्य मावळलेला आहे आणि प्रभू आठवतात. अगाध बंधुपणाची सीमा तुवा दाविली सख्या उत्तमा, माझा निवविला अंतरात्मा एवढा प्रेमा वाढवला. मजलागी नवमास कष्टलास, त्या गुणी राजभोग विलास, सेवा केली 14 वर्ष निराहार राहून या. काही खाल्लं नाही रे 14 वर्षात. आणि लक्ष्मणा, 14 वर्षात पत्नीची आठवण केली नाही, कधी आईची आठवण केली नाही, कधी बापाची नाही आठविली. माता पिता सुतदारा, वैभव विषया लागो दिला नाही थारा, इंद्रिय जीत धैर्य पुरा, ऐसा बंधू दुर्लभ. लक्ष्मणा, माझ्यासारखे शेकडो राम तुला मिळतील, तुझ्यासारखा लक्ष्मण आता रामाला मिळायचा नाही. मी माझ्या सामर्थ्यानं मारतो मारतो रावणाला, सोडवतो सीतेला. सीतेला घेऊन अयोध्येत गेल्या गेल्या लक्ष्मणा, पहिली माझी माय कौशल्या पळत येईल, माझ्या गळ्याला बिलगल, बिलगून रडल आणि रडून एवढंच विचारल, रामा. काय आई? 14 वर्षापूर्वी तिघजण गेलता वनवासात, हा आता दोघच नवरा बायको वापस आला, माझा लाडका लक्ष्मण कुठे आहे? माता पुसतील रघुनायका, कोठे रे पुत्र लक्ष्मण लाडका, तव हृदय बसेल धडका, मग तेथे काय वदो. फक्त आईसाठी उठ लक्ष्मणा, माझा राज्याभिषेक होईल, सिंहासनावर माझ्या डाव्या भागाला सीता बसल, राजा राणीच्या रूपात आमचा जय जयकार होईल. मग भरताची बायको मांडवी सिंहासनापुढे येऊन नमस्कार करल, तिला मी उजवा हात वर करून आशीर्वाद देईल, मांडवी सौभाग्यवती भव.
नंतर शत्रुघ्नाची बायको श्रुतकीर्ती येईल, तेही नमस्कार करल, तिलाही मी सांगेल, श्रुतकीर्ती सौभाग्यवती भव. पण दोघी गेल्यावर भर तारुण्यात विधवा झालेली बिना कुंकुवाची तुझी उर्मिला माझ्या सिंहासनापुढे येऊन उभी राहून हात जोडल. अरे तिला काय आशीर्वाद देऊ उर्मिले? केवळ माझी बायको सोडवायसाठी कुंकू पुसावं लागलं तुला. माझी एक प्रार्थना आहे, फक्त उर्मिलेसाठी उठ. आणि प्रभू रडतात ना, सगळे वानर रडू लागले. वनस्पती मृत अवस्थेत जाते, दिवसभर त्याचा काही फायदा नाही. हे सुषेण वैद्याचं ज्ञान आहे म्हणून गोळ्याच्या पॉकेटवर लिहिलं असते एक्सपायर्ड डेट, तारीख संपली का त्या गोळ्या फेकून देणे कचऱ्यात, त्याचा काही फायदा नाही. हे मृत संजीवनी म्हणजे ते सूर्याचं पहिलं किरण पडायच्या आधी आलं पाहिजे. आता पुन्हा प्रश्न, कौन जाएगा? हनुमान जी, जय श्रीराम. अरे हनुमान, सूरज निकलने के पहले आना, सूरज निकलने के पहले नहीं आए तो लखन जिंदा नहीं मिलेगा, लखन की जान खतरे में. चिंता मत करो भगवान, मैं आने के पहले सूरज नहीं निकलेगा. गीतेजी बरोबर आहे का हे? मी स्टँडवर गेल्याशिवाय एसटी हालणार नाही. तू कोण लागला? एसटी हलायच्या आधी स्टँडवर जाईल म्हणणार. तसं हनुमानजी मैं सूरज निकलने के पहले आऊंगा नाही म्हणत, मैं आने के पहले सूरज नहीं निकलेगा. कैसी बातें करते हनुमान, सोच समझ के बोलता हूँ भगवान. जब मेरा जन्म हुआ था, मेरी माँ अंजना को कहा था, माँ मुझे भूख लगी, तो माँ अंजना ने कहा जाओ बेटा पका हुआ फल खाओ. तेव्हा पूर्व दिशेकडे पाहिलं, सूर्याचा उदय झाला तर मला वाटलं हे पिकलं सफरचंद आहे. लहानपणी खायला धावलो त्याला, तेव्हा आदर्त प्राप्त समय रवी भक्ष लियो तब तीन लोक भयो अंधियारो. लहानपणी धावलो होतो खायला, मग आता महिना लागू द्या मालक, सूर्य माझ्या नादी लागणार नाही. मैं आने के पहिले सूरज नाही निकलेगा. जाओ बाबा जाओ. आणि मग रावणाला कळालं गुप्तहेरा करवी प्रतिबंध करण्यासाठी रावणानं एक कालनेमी नावाचा राक्षस, कालनेमी साधूच्या वेशात, जटादाढी, भस्म, कमंडलो, माळ रुद्राक्षाची, आश्रमाच्या पुढे त्याचं भजन चालू झालं कालनेमीच.
राम राम जय जय राम श्री राम जय जय राम, राम जय जय राम श्री राम राम राम.
राम जय जय राम जय जय राम जय जय राम. राम जय जय राम.
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम.
वा वा.
आपका आसरा है ये मैं भी जानता हूँ.
आपका कहाँ से आए, ये मैं भी जानत हूँ.
बाबा तुम्हें कहाँ जाना है, ये मैं भी जानता हूँ.
तुम्हें कहाँ जाना है, ये मैं भी जानत हूँ.
लक्ष्मण को शक्ति लगी है, ये मैं भी जानता हूँ.
लक्ष्मण को शक्ति लगी है, ये मैं भी जानत हूँ. ने भेजा है, ये मैं भी जानत हूँ.
बहुत दूर से तू आयो रे बटियो, बहुत दूर से तू आयो रे बटियो, अरे मेरे विश्राम.
राम जय जय राम जय जय राम, राम जय जय राम जय जय राम, राम जय जय राम जय जय राम जय जय राम. भजन. कालनेमीचं भजन. हनुमानजीला वाटलं मोठा साधू दिसतोय. हनुमानजी आले, नमस्कार केला. नमस्कार केल्याबरोबर कालनेमीचा नाटक सुरू झाला.
हरे राम राम राम.
रामा रामा राम सीता.
हरे राम राम राम.
रावणाची उत्तर क्रिया.